Ladki Bahin योजनेला इलेक्शनच्या आधी सेहेचाळीस हजार कोटी लागतील असा अंदाज केला होता आणि त्याच्यात जर एकवीसशे करायचे झाले तर चौसष्ट पर्यंत खर्च वाढेल आणि बजेटमध्ये प्रोव्हिजन छत्तीस हजार कोटीची आहे.
फडणवीस साहेब, ladki bahin योजनेमध्ये
तर मुळामध्ये बजेटच्या स्पीचमध्ये ladki bahin हा उल्लेख नाही, तो इलेक्शनच्या वेळेला रोज तुम्ही करतो आणि आता वाढल्या खर्चाची तोंडमिळवणी करणार कशी आहे? सेहेचाळीस चौसष्ट हजार कोटी आणि कमी झालं कारण आकडा एक्झॅक्ट किती आहे?
पहिल्यांदा तर पहिल्यांदा तर तुमचं लक्षच नव्हतं बजेट वाचत असताना. त्यांनी सुरुवातच लाडक्या बहिणीपासून केली.
केली पण आकडा कुठेही कळत नाही आज किती आहे आणि कमी झालाय, कमी झालाय ते म्हणूनच संशय लोकांना
नाही, आकडे सगळे सांगायचे नसतात. त्यांनी छत्तीस त्यांनी छत्तीस हजार कोटी सांगितलं. पहिल्यांदा एक लक्षात ठेवा, ऐका ना, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना.
होतो.
आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात. त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आणि एकवीसशे कधीपासून येणार?
एकवीसशे कधीपासून?
त्याच्या त्या असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे काही जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो आहे, पण त्याचवेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. तीन टक्क्याच्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चाललो गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
एकवीसशे मिळणार नाही असं म्हणता येईल का?
हो,
एकवीसशे मिळणार.
याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत. आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.